नमस्कार मंडळी, आज घेऊन आले हे बांगडे, ताजे भेटले. हे असे आणले, स्वच्छ धुतले आणि त्याला हे कोकम आता आगळ वगैरे लावलं. असं आगळ लावून ठेवलं की चांगलं लागतं ना. त्याच्यानंतर चटणी मीठ वगैरे लावलं त्याला. बघा आता फ्राय वगैरे करते त्याला. रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून त्याच्यावर चांगला हा बांगडा ठेवून त्याला चांगलं लावायचं. हे असं हे लावलं. आता हे चांगलं सगळीकडून लावल्यावर मस्त असे मग तव्यावर भाजायचे. असे भाजून मस्त लागतात. आणि मग आमटी वगैरे, बांगड्याची आमटी आणि असे मस्त तळण्यासाठी कापले, त्यांनी कापूनच दिले असे तळण्याचे. कढीपत्ता वगैरे घातला तर अजूनच त्याचा चांगला टेस्ट वगैरे येते. म्हणजे चांगले भाजायचे. बघा कसे वाटले बांगडे मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.